पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या हक्काचे, महाबोधी महाविहार बौद्धांच्या हक्काचे बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द झालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा, भारतीय महासभेचा, भीमराव आंबेडकर साहेबांचा. बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द झालाच पाहिजे. बोधगया बौद्धांच्या ताब्यात आलीच पाहिजे.
सर्व बौद्ध उपासकांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी महिलाच्या पाठीमागच्या स्टेजच्या समोर उभे बसावे.
त्यात हे आहे बघ, मोबाईल आहे बारका, तुझ्या मोबाईलवर जॉईन कर.
स्टेजच्या पाठीमागे सर्वांना विनंती आहे,
त्यात बारका मोबाईल आहे,
सर्वांना विनंती आहे, स्टेजच्या पाठीमागे बसण्याची जागा केलेली आहे, स्टेजच्या समोर उभे बसावे. सर्वांना विनंती, लेडीज समोर उभे राहते, बाकीचे सर्व कार्यकर्ते स्टेजच्या समोर उभे राहावे.
जॉईन कर ना
सर्वांना विनंती आहे, कार्यक्रम हा शिस्तीचा आहे, शिस्तीचं पालन करावे. भारतीय बौद्ध महासभा तथा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना, बौद्ध उपासक उपासिकांना विनंती आहे की सर्वांनी शांततेने सहकार्य करावे.
नाही नाही, राहू दे राहू दे, हाय.
हातातील सर्व झेंडे, पॉम्पलेट, सर्व हाताचे हँडबिल सर्व वरती करून दाखवावे अशी विनंती करण्यात येत आहे. सर्वांनी शांत बसावे.
सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी बौद्ध उपासकांच्या मागे आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे.
भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने हे राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी solapur मोठ्या भव्य दिव्य अशा प्रमाणात हा मोर्चा निघाला आहे.
मध्ये मध्ये पलीकडे जा पण ते.
इकडे माझ्यासोबत
बेटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द झालाच पाहिजे.
लाईव्ह करायला लिंक आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, लगेच करा. लाईव्ह लाईव्ह सुरू आहे सगळं, लांब लांब जाते लाईव्ह.
बेटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द झालाच पाहिजे.
फक्त शेअर करा,
बोधगया बौद्धांच्या हक्काचे,
तुम्ही फक्त शेअर करा. माझा मोबाईल एंगेज आहे.
बोधगया बौद्धांच्या हक्काचे. बेटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द झालाच पाहिजे. बोधगया बौद्धांच्या हक्काचे. भारतीय बौद्ध महासभेचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय भीमराव आंबेडकर साहेबांचा.
फक्त एकदा शेअर करा,
बोधगया ब्राह्मणाच्या हातून मुक्त झालीच पाहिजे. बेटी ऍक्ट मुक्त एकोणीसशे एकोणपन्नास रद्द झालाच पाहिजे.
शेअर करा आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा. ते लाईव्ह सुरू शेअर करा फक्त. ए इकडे माईक देतो, इथं समोर
इकडेच घ्या की, बनते जिल्हा पण होता.
त्या समोर उभा इकडे ये. तिकडे जर त्या बाजूने जा, हा त्या बाजूने जर इकडे.
अक्कलकोट या माग, अक्कलकोट या माग, अक्कलकोट, अक्कलकोट या माग.
सुरू करायचं.
हे बूम पकड की, बोलणाऱ्याच्या हातात बूम कोण दिले? कशाला बूम द्यायचा नाही. बोलणाऱ्याच्या हातात बूम देत नसते ते.
तो विनोदा कुठे आहे? विनोद विनोद ते तर हे द्या, निवेदन द्या.
पडते, मी पकडतो की कशाला.
मला एक द्या तोपर्यंत.
The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी या संस्थेच्या माध्यमातून, या पक्षाच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी राज्यव्यापी आंदोलन आणि भीमराव यशवंत आंबेडकर या साहेबांनी राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे राज्यव्यापी आंदोलन आहे. हे आंदोलन याच्यासाठी आहे की बौद्धांचं जे पवित्र स्थळ आहे त्याला आपण बुद्धगया येथे महाबुद्ध बुद्धविहार म्हणतो. ते महाबुद्ध विहार इथे एक ऍक्ट आहे, ते बिहार सरकारनं केलेला एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट आहे. आणि तो ऍक्ट असा आहे की त्या काळामध्ये असणारी जी परिस्थिती आहे ती चार हिंदू म्हणजे जे काही ब्राह्मण लोक आहेत ते चार ब्राह्मण हिंदू आणि त्याप्रमाणे चार बौद्ध भिक्षू बौद्ध सदस्य आणि तिथला जो कलेक्टर आहे त्या कलेक्टर जो आहे तो हिंदूच असला पाहिजे आणि त्या कमिटीचा अध्यक्ष असला पाहिजे, अशा पद्धतीचा कायदा त्यांनी केला. आणि त्यामुळं साहजिकच बहुमत ते हिंदू पंडितांचं, पांडे लोकांचं त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळं जे बौद्धांचं पवित्र स्थळ आहे ते बौद्धांच्या पवित्र स्थळामध्ये निर्णयांना बहुमत तिकडे असल्या कारणानं कोणत्या प्रकारचा बौद्धांच्या महत्वाच्या मागण्या तिथं राबवू शकत नाही किंवा कार्य राबवू शकत नाही. वास्तविक पाहता जर मस्जिद असेल तर मस्जिदचा जे काही कमिटी असते ते सगळे मुस्लिम असतात. जर हिंदू असेल तर हिंदू मंदिराचे सगळे कमिटी त्याचे हिंदूच असतात. ज्याप्रमाणे पारशी आहेत, जैन आहेत, ख्रिश्चन आहेत, त्या त्या समाजाचे त्या त्या धर्माचे लोक तिथले सदस्य असतात. परंतु बौद्धांचे पवित्र स्थळ हे जागतिक कीर्तीचं धरोदर धरोदर आहे आणि ऐतिहासिक स्थळ आहे की ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध ज्ञानप्राप्ती झाली, सिद्धार्थ गौतमाचे बुद्ध झाले, तिथं सात आठवडे तिथं त्यांनी घालवले. अनेक प्रकारचे त्या ठिकाणी असणारे भिक्षू संघ तिथं वावरत होता. सम्राट अशोक राजाने ते बुद्ध विहार बांधलेला आहे. चौऱ्याऐंशी हजार स्तूप आणि विहार सम्राट अशोक राजाने बांधलेले कुठे गेले हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि म्हणून जे असणारे बौद्ध पवित्र स्थळापैकी असणारा बुद्धगया आहे, त्या बुद्धगयामध्ये जे घुसखोरी झालेली आहे, तिथे चाललेला काळा बाजार आहे तो थांबवण्यासाठी हा ऍक्ट रद्द करून संपूर्ण बुद्धविहार त्या ठिकाणी असणारी कमिटी बौद्धांच्या ताब्यात द्यावी, याच्यासाठी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीनं राज्यव्यापी आंदोलन आज या ठिकाणी केलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून तिथल्या असणाऱ्या मनुवादी सरकारला, त्या बिहारमध्ये असणाऱ्या सरकारला आवाज या ठिकाणी आम्ही पोहोचवत आहोत की आता आम्ही बौद्ध शांत बसणार नाही जोपर्यंत महाबोधी विहार मुक्त होत नाही त्या ब्राह्मण तावडीतून. त्याशिवाय भारतीय बौद्ध महासभा आणि आंबेडकर अनुयायी आणि वंचित बहुजन आघाडी सुद्धा गप्प बसणार नाही हे या ठिकाणी सरकारनं लक्षात घ्यावं. आम्हाला आंदोलन तीव्र तीव्र करावं लागणार आहे. आता ही रस्त्यावरची लढाई सुरू झालेली आहे. जोपर्यंत हे बुद्धविहार मिळत नाही तोपर्यंत ही लढाई आम्ही थांबवणार नाही. हे आंदोलन असंच या ठिकाणी सुरू राहणार आहे.
तुम्ही द्या.
आलं का?
द्या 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 द्या.
चला चालू करायचं का? नमस्कार. आताच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे सांगितल्याप्रमाणे आज राज्यव्यापी आंदोलन चालू आहे भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. आमच्या प्रमुख मागण्या आता अण्णासाहेब वाघमारे यांनी सांगितलेलं आहे की बौद्ध बौद्धगया येथील बौद्ध विहार हा बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत तो रद्द करण्यात यावा आणि त्यामध्ये आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खूंना घेऊन तो भिक्खू संघाच्या ताब्यात जावा असे आमचे दोन प्रमुख मागण्या आहेत. त्या मगाशी अण्णासाहेबांना सांगितल्याप्रमाणे त्या ऍक्ट ऍक्टनुसार चार बौद्धांचे आणि पाच हिंदूंचे असे त्या ट्रस्टीवर काम करत असतात. बिहारच्या सरकारने तो कायदा केलेला होता. पण आमची एवढीच मागणी आहे की मौलवींच्या मस्जिद मस्जिदमध्ये मौलवी असतात, मंदिरामध्ये ब्राह्मण पुजारी असतात, जैनच्या मंदिरामध्ये जैन पुजारी असतात, मग आमच्या बौद्ध व्यवहारामध्ये बौद्ध भिक्खू का नको आहे? तर हा कुठंतरी षडयंत्र चालू आहे बौद्ध भिक्खूंच्या विरोधात. म्हणून आमची एवढीच मागणी आहे की तत्काळ रद्द करावा तो बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा तत्काळ रद्द करावा. अन्यथा आता आम्ही तथागतांच्या शांततेच्या मार्गाने चाललेलो आहोत. आम्हाला याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन या आगामी काळात करावे, जोपर्यंत हा कायदा रद्द होऊन बौद्धांच्या हातात तो महाबोधी विहार सोपवत नाही तोपर्यंत हा आमचा लढा चालू राहील. आपल्या माध्यमातून दिल्लीच्या आणि त्या बिहारच्या सरकारना एवढं सांगायचं आहे की बौद्धांचा जो इतिहास आहे तो संघर्षमय इतिहास राहिलेला आहे. बाबासाहेबांनी ज्यावेळेस आम्हाला बौद्धांची बौद्ध धर्माची दीक्षा दिली त्यावेळेस आम्हाला एवढंही सांगितलंय की तुम्हाला पावलो पावली संघर्ष करावा लागेल. तर आमची ती तयारी आहे. संघर्ष करायचा आम्हाला नवीन नाही, कारण का आमच्या बापांनी संघर्ष करूनच आम्हाला एवढं सगळं मिळवून दिलेलं आहे. यापुढेही जोपर्यंत संविधानिक मार्गाने आणि शांततेच्या मार्गा मार्गाने आम्ही हा बौद्ध विहार आमच्या बौद्ध भिक्खूंच्या आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात मिळवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी प्रसंगी आपल्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय भीम, जय नमो बुद्धाय.
एक मिनिट बंतेजी बोला. बंतेजी एक मिनिट हा, एक मिनिट.
मैं मैं भंते धम्मदीप चंद्रमणि बुद्धविहार बोधगया से अभी कोल्हापुर स्थित कार्यरत हूँ। गए पच्चीस छब्बीस दिन से हमारा भिक्षु संघ महाबोधि बुद्ध विहार को मुक्त करने के लिए आंदोलन पे बैठे हैं और आज solapur इस जिले के क्षेत्र में भारतीय बौद्ध महासभा तथा बाबा साहब अम्बेडकर के संदेश से ये आंदोलन आज जारी है। हमारी इतनी डिमांड है कि उन्नीस सौ पचास का जो एक्ट है, बी टी एम सी act, वो हमारे ऊपर अन्याय है। बौद्ध धर्म के इस व्यवस्था के ऊपर वो बहुत गहरी चोट है, इसलिए ये विहार बौद्धों के मैनेजमेंट में आना जरूरी है, इसके लिए ये आंदोलन छेड़ा है। मनुवादी व्यवस्था और उनका कारोबार सभी भारतवासियों को ज्ञात है और हमको भी वो पूरा ज्ञात है। मनु व्यवस्था ने हमारे ऊपर कितना अन्याय हजारों साल से ढाया है। तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने उन्नीस सौ छप्पन को हमको बुद्धिस्ट विचारधाराओं के ऊपर हमको धर्मांतरित करके इस राजमार्ग के ऊपर लाके छोड़ा है। आज भी हम अगर हिंदुओं के कब्जे में अगर हमारा धम्म का कोई व्यवहार करना है, पूजा पाठ करना है, ध्यान करना है, लोक हित के लिए, बौद्ध एक ऐसी ऐसी परंपरा है, सभी मानव के लिए ये काम करना है, मगर मानव हित के अनहित के लिए अगर कोई काम करता है तो उसकी व्यवस्था बौद्ध विहार के अंदर से नहीं चलेगी, यहाँ गैर बराबरी नहीं चलेगी। हम तो बोलते हैं कि ब्राह्मण से मुक्त करो, अरे ब्राह्मण अगर बुद्धिस्ट भिक्खु होते हैं, वहां महंत का कारोबार चलता है। आज महंत उस पूरे पूंजी का कारोबारी है, वहां हमारे भिक्खुओं के लिए कोई ऐसी सुविधा नहीं है, उनके लिए कोई दान मान और उनकी रहने रहने की भी सुविधा वहाँ वंचित हमारे लोग हैं। इसीलिए हम ऐसा पूरे वर्ल्ड के हमारे भिक्षु संघ के सभी सारे हमारे भिक्षु संघ के जो बड़े हमारे गुरुजी है, तो वो सभी ये आंदोलन में अभी शिरकत है। हम इतना ही डिमांड करते हैं, ये जो आज का आंदोलन जो है, भारतीय बौद्ध महासभा का हम धन्यवाद करते हैं। बाबा बाबा साहब भीमराव अंबेडकर ने ये धम्म क्रांति यहाँ तक लाके छोड़ी है, मगर ये जो हम जो आज का आंदोलन देखते हैं, ये भी हमको बहुत सारा उसके बारे में वो आवाज नहीं आता, तो इसके लिए हम इतना ही सरकार सुझाव दे सकते हैं कि जल्दी से जल्दी करके वो उन्नीस सौ पचास उनपचास का कायदा रद्द करे और मैनेजमेंट हमारे बुद्ध बौद्ध भिक्षुओं के कब्जे में दे। जय भीम।
सुरू करा, सुरू करा.
हॅलो, आज या उपस्थित या ठिकाणी उपस्थित सर्व बौद्ध बांधव, आज भारतीय बौद्ध महासभा यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यस्तरीय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज रोजी आंदोलन सुरू आहे की ते ते बौद्धांचे पवित्र स्थान महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाशजी आंबेडकर साहेब तसेच भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. तरी हे उघडे साहेब यांना विनंती करतो, त्यांनी प्रस्ताव आहे.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, शांततेचे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध. आज आपण या solapur शहरामध्ये, solapur जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी जो महाराष्ट्राला आदेश दिला की संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हे आंदोलन झालं पाहिजे, त्या अनुषंगाने या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी शहर जिल्हा, सर्व युनिट यांच्या वतीने या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा या ठिकाणी नेतृत्व या आजच्या या मोर्चाचं करत आहेत. तेव्हा हा मोर्चा काय सांगतो की हा मोर्चा महाविहार बुद्धविहार या ठिकाणी, महाबोधी बुद्धविहार या ठिकाणी जी झालेल्या बिहारमध्ये जी घुसखोरी आहे ब्राह्मणांनी केलेली आहे, ते अनेक वर्षापासून त्या ठिकाणी चालू आहे. आणि हे मुक्त ब्राह्मणांना या ठिकाणी विहारामधून मुक्त करण्यासाठी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये हे संपूर्ण आंदोलन या ठिकाणी बौद्ध बांधवाचं भीमप्रेमीचं होत आहे. तेव्हा हे आंदोलन जवळजवळ या बुद्ध विहारामध्ये होत आहे. बौद्धगया या ठिकाणी झालेल्या भिक्खू संघाने केलेलं जो आंदोलन आहे ते जवळ महिना झाला त्या ठिकाणी होत आहे. संपूर्ण देशातून, संपूर्ण राज्यातून या ठिकाणी त्यांना संपूर्ण पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे. तेव्हा जो एकोणपन्नासचा कायदा जो आहे तो रद्द झाला पाहिजे. ते कायदा ब्राह्मणांनी या ठिकाणी आर एस एस वाल्यांनी, भाजपवाल्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी कायदा करून त्या ठिकाणी या विहारामध्ये घुसखोरी केलेली आहे, तेव्हा ही कायदा रद्द झाला पाहिजे अशा पद्धतीची जी मागणी आहे ते आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी अठराशे पंच्याण्णव साली झालेला जो न्यायालयामध्ये जो निकाल आहे ते निकाल बौद्धांच्या बाजूने लागलेला लागलेला आहे. या ठिकाणी बौद्ध महाविहार महाविहार यांच्या बाजूने लागलेला आहे. तो निकाल काय सांगतो, तो दिलेला जो जज जो निकाल आहे ते हे बुद्ध विहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळाला पाहिजे. या ठिकाणी शंकराचार्य यांनी या विहारामध्ये आजूबाजूला देखील फिरू नये अशा पद्धतीचा जो कायदा आहे ते कायदा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी न्यायालयाने दिला असताना देखील या ठिकाणी काँग्रेसच्या राज्यामध्ये नेहरूच्या राज्यामध्ये असलेला जो कायदा आहे तो, तो कायदा नेहरूने या ठिकाणी या ब्राह्मणांना या ठिकाणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करण्यास सांगितलेला आहे. तेव्हा हे विहार जे आहे ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे, हे विहार बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळाला पाहिजे. या ठिकाणी जो बिहारचं सरकार आहे ते सरकार जाणून बुजून या गोष्टीकडे टाळाटाळ करत आहे. जो आंतरराष्ट्रीयमध्ये मिळालेला जो निधी आहे ते निधी हडप करण्याचा प्रयत्न हे आंतरराष्ट्रीय लोकांचा जो निधी आहे ते निधी हे ब्राह्मण हे हडप करण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा आपण या ठिकाणी त्या कायद्याचं पालन या ठिकाणी व्हायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. जाणून बुजून या ठिकाणी या ठिकाणी जो विहारामध्ये चाललेला जो दडपण आहे या ठिकाणी होत असणारा जो व्यवसाय आहे ते थांबवण्यासाठी या विहारामध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी जन मोर्चा जन आंदोलन या ठिकाणी आपल्या देशामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये उभारलं पाहिजे. या अनुषंगाने प्रकाश आंबेडकर यांनी जी घेतलेली जी भूमिका आहे ती भूमिका योग्य आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी बौद्धांच्या ताब्यामध्ये विहार मिळालाच पाहिजे अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन करीत आहोत. तेव्हा आम्हाला या ठिकाणी आमची मागणी एकच आहे, ऍक्ट कायदा हे रद्द झाला पाहिजे आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळाला पाहिजे अशा पद्धतीचं हे आंदोलन आहे. तेव्हा आम्ही या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.